नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज वार आहे सोमवार, आठवड्याचा सुरुवातीचा दिवस. मित्रांनो, चला जाणून घेऊयात आज नवीन लाल कांद्याचा बाजारभाव आणि शेवटी सांगणार आहे जो जुना कांदा आहे त्याचा बाजारभाव काय गेला, सरासरी आणि हायेस्ट मार्केट. मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर 205 गाडी आवक आहे. आवक ही मागीतल्या वर्षीपेक्षा निम्म्याने सुद्धा पेक्षा कमी आहे. मित्रांनो, त्यामध्ये चाळीतला कांदा 130 एक ते 135 गाडी असू शकतो आणि बाकीचा 70 पेक्षा जास्त लाल कांदा गाडीची आवक असू शकते. मित्रांनो, त्यामध्ये पांढऱ्या कांद्याची एक दुसरी गाडी असू शकते. गरवा कांद्याचा 5 ते 6 गाडी असू शकते. गरवा कांदासुद्धा मार्केटमध्ये भरपूर येतो आहे आणि लाल कांदासुद्धा आवक ही हळूहळू वाढत आहे. मित्रांनो, लिलावाला सुरुवात झालेली आहे, 10 हे वाजून गेले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण लाल नवीन कांद्याचा लाईव्ह व्हिडिओ बघूयात आणि एक दोन आडदारांचे नक्की पाहण्याचा प्रयत्न करूयात आणि शेवटी सांगणार आहे हायेस्ट मार्केट काय गेलं आणि सरासरी मार्केट काय गेलं. आणि सध्या बांगलादेशमध्ये कांदा निर्यात ही वाढणार आहे. दररोज 575 गाडी ही निर्यात होणार आहे. त्यामुळे निर्यात वाढल्यामुळे बाजारभावामध्ये सुधारणा ही होण्याची जास्त शक्यता पाहायला मिळते आहे. मित्रांनो, आज लाल नवीन कांद्यामध्ये सुधारणा ही होऊ शकते आणि जुन्या कांद्यामध्ये सुद्धा सुधारणा ही होऊ शकते. चला जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे, हायेस्ट मार्केट काय गेलं आणि सरासरी मार्केट काय आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
क्या माल है, क्या माल है, क्या बड़ा भैया ये माल भरने दो ये। ये 8 डबल एस का माल है, ये 8 डबल एस का माल है।
मालवारी मालवारी मालवारी, अरे माल, अरे माल।
हाँ, ये माल नहीं मिलता, हरी बोले हरवी।
सरकार शेतकरी जरा मागे सरकार।
1400 रुपयाने लहान चिंगळी कांदा हा गेलेला आहे. बघूयात.
आता मार्केट तुम्ही हे आवक वाढली का? तुमच्या जुन्याला कोण घेत नाही पुन्हा. हो बॉस, नमस्कार साहेब.
2100 रुपयाने गोल्टी कांदा गेलेला आहे. बघूयात मोठा साईज कांदा काय रेट जातो. 2600 रुपयाने गोल्टी कांदा गेलेला आहे. 2300 रुपयाने गेलेला आहे.
डागील खराब कांदा आहे, 900 रुपये गेला आहे डागील खराब कांदा. बघूयात, हा लहान चिंगळी कांदा आहे, काय रेट जातो.
सरका मागे, सरका मागे, सरका. अरे माल, अरे माल.
ओके शेतकरी मित्रांनो, बघू शकता 3300 रुपये गेला कांदा. बघूयात आणखीन लिलाव मोठ्या कांद्याचे आहेत पुढे, काय रेट जातो आणखीन बघूयात, वाढ होते का.
क्या माल है?
सरका सरका. SR SR.
क्या माल है?
गोल्टी कांदा 2250 रुपये गेला आहे. बघूयात हा मोठा कांदा.
डायमंड, अच्छे डायमंड है, डायमंड.
2800 रुपयाने गेलेला आहे कांदा. मीडियम साईज आहे, जास्त मोठा नाही. चिंगळी कांदा 1000 रुपयाने गेला आहे. बघूयात आणखीन पुढे. आणखीन मोठं वकल आहे, बघूयात मोठ्या कांद्याचं. चला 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 चला.
ए भैया सर.
माल है, माल ये इधर बोले, इधर बोले, इधर बोले. बराबर.
3300 रुपयाने गेला आहे. मित्रांनो, कांदा मोठा आहे आणि कलरसुद्धा चांगला आहे. एलोराचा कांदा आहे, 3300 रुपयाने गेलेला आहे. बघूयात आणखीन एक दोन लॉटचे लिलाव. फकडी कांदा चालू आहे, 1050 रुपयाने गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा 3315 रुपयाने गेला कांदा आहे. बघू शकता कांदा कसा आहे. ओके मित्रांनो, जाऊयात पुढे, आणखीन बघूयात लिलाव आपण. 4200 चालू आहे.
42, 42 जाते 4200.
4200 रुपयांनी गेलेला आहे कांदा. हा जुना आहे, बघू शकता. ओके, 3400 रुपयाने गेलेला आहे कांदा. दाखवतो मित्रांनो, 3400 रुपयाने. 3400 रुपयाने गेलेला आहे मित्रांनो. आज आणखीन बघूयात एक दोन लॉट लाल नवीन कांद्याचे. 2750 रुपये गेलेला आहे कांदा, बघू शकता.
2600, 2600 रुपये, 2650, 2700 रुपये, 2750 रुपये, 2800 रुपये.
2800 रुपयाने गेलेला आहे कांदा. पंचगंगा नेपाळचा कांदा. तर शेतकरी मित्रांनो, आज हायेस्ट मार्केट जुन्या कांद्याला जर पाहिलं तर जास्त वक्कल हे आज 38, 4000, 42, 43पर्यंत जास्त वक्कल हे गेलेले आहेत. आणि जो लाल नवीन कांदा आहे त्याचा हायेस्ट मार्केट जर पाहिलं तर 28, 3000, 32, 33, 34 रुपयेपर्यंत एक दोन लाट हे गेलेले आहेत. म्हणजे मित्रांनो, आज लाल नवीन कांद्यामध्ये सुद्धा सुधारणा ही पाहायला मिळते आहे आणि तेजीसुद्धा पाहायला मिळते आहे. आणि जुन्या कांद्यामध्ये मात्र चांगली तेजी पाहायला मिळते आहे. ते म्हणजे 4200 रुपयापेक्षा 4300 रुपयेपर्यंत तेजी पाहायला मिळते आहे. म्हणजे मित्रांनो, मागटल्या आठवड्यापेक्षा या आठवड्यामध्ये चांगली सुधारणा पाहायला मिळते आहे. आणि लाल कांद्यामध्ये सुद्धा 3000 रुपयाच्या वरती म्हणजे 3400 रुपयेपर्यंत काही लॉट हे गेले आहेत. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा. भेटूयात पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.